Ulhasnagar Hill Line police station गोळीबार प्रकरणामध्ये गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड याला पुरवणी आरोपपत्रामध्ये क्लीन चिट मिळाली आहे. त्यामुळे आता महेश गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांवर राजकीय दबाव, राजकीय दबावामुळे पोलीस हताश झालेले आहेत. पोलिसांना दोष देणार नाही, मात्र राजकीय दबावामुळे कारवाई होत नसल्याचा आरोप देखील या ठिकाणी करण्यात आला आहे. वैभव गायकवाड सीसीटीव्ही मध्ये दिसतोय, त्याने गुंड प्रवृत्तीची माणसं देखील पोलीस ठाण्यामध्ये बोलवली होती. अनेकदा पोलिसांना सांगून सुद्धा मला राजकीय पाठबळ नसल्याने माझं कोणीही ऐकून घेतलं नाहीये. मी न्यायालयाकडे दाद मागणार असल्याचं देखील यावेळेस महेश गायकवाड यांनी सांगितलंय.
उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि लोक उघड्या डोळ्यांनी बघतायत की अशा पद्धतीचं कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे जी राजकीय दबावाखाली काम करते. आज पोलीस प्रशा प्रशासन गेल्या वर्षापासून वर्षभरापासून मी अनेक अर्ज केले, माहितीचे अधिकार टाकले की आरोपींचे त्यांनी जे बाळगलेले पिस्तूल त्यांचे लायसन रद्द केले नाही आहेत. त्या ठिकाणी अनेक असे ही हिट लिस्टवर असलेले अनेक आरोपी त्या ठिकाणी त्या स्पॉटला त्या बाहेर उभे होते. म्हणजे पूर्ण नियोजित कट असलेले आरोपींना सुद्धा त्या गुन्ह्यात समाविष्ट केलेलं नाही आहे. आपण असे अनेक इन्सिडन्स बघतोय, अशा अनेक घटना बघतोय की ज्याच्यामध्ये आरोपी घटनास्थळी नसताना सुद्धा त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. या ठिकाणी तर उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे की वैभव गायकवाड त्या घटनास्थळी त्या ठिकाणी सर्वप्रथम आला, त्याने गणपत गायकवाड यांना बोलवलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी अनेक गुंड त्यांच्यावरती अनेक गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये असलेले असे अनेक गुंड त्या ठिकाणी बोलवण्याचं कार्य वैभव गायकवाडने केलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे असताना सुद्धा क्लीन चिट देणं हे मला वाटतं की अतिशय दुर्दैव आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.